म्हणे वाया गेला. शिवदास माऊली म्हणतात की अरे बाबा, हा माणसाचा हा सुंदर असा नरदेह मिळाला, प्राप्त झाला आणि तू आयुष्याचं बरबाद केला, आयुष्य नाश झालं आणि तू काय केलं, वाया गेला, वाया गेलं, पूर्ण जीवन वाया गेलं. कारण जीवनामध्ये आल्यानंतर तू कधीच शिवभक्ती केला नाहीस, त्यामुळं जीवन सगळं सार्थक झालेलं नाही. म्हणूनच एक उदाहरणार्थ दिलेलं आहे. एक सावकार होते आणि सावकार असे श्रीमंत होते, एवढा पैसा होता, एवढा पैसा होता, घरात मावत नाही, कुठं कुठं ठेवावं, उघडं कुठं ठेवलं तर चोरीची भीती, घरातल्या माणसाची भीती, ठेवावं कुठं. त्यासाठी एक मोठी बघून तिजोरी आणली आणि तिजोरी आणल्यानंतर ती तिजोरी आणून घरात ठेवले आणि घरात ठेवल्यानंतर पैसे ठेवायला वेळ मिळाला नाही, ते तसंच ठेवले आणि बाहेर निघून गेले. बाहेर गेला असताना अचानक पाऊस आला आणि पाऊस आल्यानंतर घरची सावकारींना चिंता पडू लागली, कारण पहिलेच्या काळामध्ये काही गॅस नव्हती, शेगडी नव्हती, काहीच नव्हतं, चुलीवर स्वयंपाक होता, गौऱ्या भिजून चालल्यात, काय करावं, कुठं ठेवावं, कुठं ठेवावं. घर चांगलं होतं, पाटलाचं होतं, उघडं कुठं ठेवलं तर दिसून येतील, दिसतील, आता काय करावं, ही तिजोरी ह्याच्यात झापून राहते. त्यासाठी गौऱ्या आणलं आणि त्या तिजोरीमध्ये ठेवून टाकलं आणि लावले कुलूप. कुलूप लावले. मग त्या तिजोरीमध्ये काय ठेवायचं होतं, कोणती वस्तू ठेवायची होती, तर ती वस्तू न ठेवता काय भरलं त्याच्यामध्ये, गौऱ्या भरलं. त्याच पद्धतीनं आपण सुद्धा ही एक देहाची तिजोरी आहे आणि ह्या तिजोरीमध्ये त्या देवाला साठवण्याऐवजी आपण संसाराच्या गौऱ्या भरत आहोत, आपण संसाराच्या गौऱ्या भरत आहोत. आणि हे षडरिपू असे गच्च भरून बसले की आता देवाला स्थान राहिलेलं नाही, तर देवाला स्थान राहिलेलं नाही, गच्च भरून बसलं. मग हे रिकामं करण्यासाठी हे रिकामं झालं पाहिजे, रिकामं झाल्याशिवाय देवाला सुद्धा आत जाता येणार नाही. घरातला किरायदार निघून गेल्याशिवाय घरमालक आत येऊ शकत नाही. त्यासाठी आपला घरमालक बाहेर बसला आणि किरायदार आत बसले. त्यासाठी मन्मथ माऊली सुद्धा म्हणतात एका अभंगातून, काय केले काय केले काय केले काय केले काय केले रांडले का, काय केले काय केले काय केले काय केले काय केले रांडले का,
जन्म
नाही केले बापू जना, काय माड्या या बांधून,
काय माड्या या बांधून,
नाही पूजिले शंकरा,
नाही पूजिले शंकरा,
पैका वेचिला संसारा,
पैका वेचिला संसारा,
नाही पूजिले अतिथी,
नाही पूजिले अतिथी,
सदा ते संगते,
सदा ते संगती.
काय केले, काय केले, काय केले, काय केले, काय केले रांडले का? काय केले, काय केले, काय केले, काय केले, काय केले रांडले का? गेला
फुकार जन्म
काय केले रांडले का जन्म.